भाडळे परिसर पाणीदार करणार, प्रमुख रस्त्यांची कामे मार्गी लावणार. नामदार महेश शिंदे. भाडळे पंचक्रोशीतील कार्यकर्त्यांचा नामदार महेश शिंदे गटात जाहीर प्रवेश. कोरेगाव विधानसभा मतदारसंघात सर्वात शक्तिमान असलेल्या भाडळे परिसराचा आजवरच्या राजकीय नेते मंडळींनी स्वतःच्या राजकीय स्वार्थासाठी वापर केला. 2019 सालापासून हे चित्र आपण पूर्णपणे बदलून टाकले आहे. या परिसराचा सर्वांगीण विकास साधला असून आता जेहे कठापूर योजनेतून पाणी आणून परिसर पाणीदार करणार असून ग्रामीण भागातील प्रमुख रस्त्यांची कामे मार्गी लावणार अशी ग्वाही कृष्णा खोरे विकास महामंडळाचे उपाध्यक्ष नामदार महेश शिंदे यांनी दिली. संजय गांधी निराधार व स्वावलंबन योजना समितीचे अध्यक्ष विजयराव घोरपडे, युवा नेते व प्रसिद्ध उद्योजक राजेंद्रप्पा घोरपडे यांच्या नेतृत्वाखाली भाडळे परिसरातील बेघर वस्ती, आंब्याचे शेत व रामवाडी येथील प्रमुख कार्यकर्त्यांनी नामदार महेश शिंदे यांच्या कार्याने प्रभावित होऊन नामदार महेश शिंदे गटात जाहीर प्रवेश केला. मंगळवारी सकाळी 10 वाजता खटाव येथील निवासस्थानी झालेल्या कार्यक्रमात नामदार महेश शिंदे सर्वांचे भगवी शाल परिधान करून स्वागत केले. भाडळेचे सरपंच सुनील तात्या घोरपडे, उपसरपंच गजानन काजळे, विकास सोसायटी चेअरमन हनुमंत जाधव, अशोक भंडलकर, पंढरीनाथ जाधव, सतीश जाधव, मारुती जाधव, विलास मोहिते यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते. गुरुवारी कैलासवासी लक्ष्मणराव नामदार जय कठापूर उपसा जलसिंचन योजनेतून भाडळे परिसरात पाणी आणले जाणार आहे. रामोशीवाडीपासून भाडळेपर्यंत स्वतंत्र कालवा तयार केला जाणार आहे. भाडळे धरणात पाणीसाठा करून तो नलवडेवाडी तलावात नेण्यात येणार आहे. तेथून तळे आणि बिचुकले तलाव भरणार आहेत. या भागाचा दुष्काळ कायमस्वरूपी संपुष्टात आणणार आहे. विकास कामाने आत्ताच भाडळे खोऱ्याचा चेहरा मोहरा बदलला आहे. नजीकच्या काळात पाणी आणि रस्त्याची कामे केली जाणार असून बारमाही हा परिसर बागायती होणार असल्याचा विश्वास नामदार महेश शिंदे यांनी व्यक्त केला. नामदार महेश शिंदे यांनी भाडळे खोऱ्याला राजकारण आणि समाजकारणामध्ये विशेष स्थान दिले आहे. विकास कामाबाबत झुकते माप दिले आहे. आज या परिसरातील सर्वच गावातील विकासाचे चित्र पालटले आहे. अगदी खेडोपाडी काना कोपऱ्यात ट्रिमिक्स कॉन्क्रीटचे रस्ते झाले असून दळणवळण सुद्धा चांगली झाली आहे. नजीकच्या काळात रेडे घाटात बोगदे काढून फलटण भाडळे कोरेगाव महामार्ग तयार केला जात असून अवघ्या 34 मिनिटात फलटण ते कोरेगाव हा प्रवास होणार आहे. नामदार महेश शिंदे यांच्या स्वप्नातील हा प्रकल्प लवकरच पूर्णत्वास जाणार असून भाडळे खोऱ्याचा त्याद्वारे खऱ्या अर्थाने विकास होणार असल्याचे विजयराव घोरपडे, राजेंद्रप्पा घोरपडे यांनी सांगितले.